नमस्कार. आज आपण एका योगीच्या कथेवर जरा सविस्तर चर्चा करूया. अलख निरंजन ही गोष्ट आहे उत्तर भारतातली, गोरखपूरकडची.
हो, आणि आपण ही माहिती घेतली आहे सद्गुरूंच्या एका हिंदी व्हिडिओमधून. त्यात ही कथा खूप म्हणजे भावनिकरित्या सांगितली आहे.
बरोबर. तर सुरुवात करण्याआधी अलख निरंजन या शब्दांचा अर्थ थोडा स्पष्ट करूया का?
हो, नक्कीच. अलख म्हणजे काय, तर ज्याला आपण आपल्या इंद्रियांनी समजू शकत नाही, म्हणजे पाहू शकत नाही, ऐकू शकत नाही.
वास किंवा चव घेऊ शकत नाही.
जे कळण्याच्या पलीकडे आहे.
अगदी. आणि निरंजन म्हणजे ज्यात रंग नाही, कोणताच गुण नाही, निर्गुण.
हां.
तर हा जो योगी होता तो शिवाच्या याच अलख निरंजन रूपाला, म्हणजे त्या तत्वाला वाहून घेतलेला होता.
बरोबर. तो एक संन्यासी होता, भिक्षू म्हणून जगायचा. त्याची एक पद्धत होती भिक्षा मागण्याची.
अच्छा, कशी पद्धत होती?
तो घराघरात जायचा, पण दिवसातून एकदाच, आणि फक्त त्या दिवसापुरतं जेवढं अन्न लागेल तेवढंच घ्यायचा.
पैसे वगैरे काही नाही?
नाही, अजिबात नाही. आणि तेव्हाची संस्कृती पण अशी होती की भिक्षूंना सहसा कोणी नाही म्हणत नसे, त्यांना परत पाठवत नसत.
समजलं. मग कथेची सुरुवात कशी होते? तो येतो एका घरी?
हो, एक दिवस तो एका श्रीमंत घरासमोर आला आणि नेहमीप्रमाणे अलख निरंजन असं म्हटलं त्याने. तर त्या घरातली जी मुख्य स्त्री होती ती लगेच बाहेर नाही आली. तिने आधी दासीला पाठवलं भिक्षा द्यायला.
अच्छा, पण ती स्वतः?
ती स्वतः दाराच्या आडून बघत होती आणि त्या तरुण योगीचे डोळे, मोठे तेजस्वी डोळे बघून ती एकदम आकर्षित झाली.
अरे, म्हणजे पहिल्याच दिवशी?
हो, पहिल्याच दिवशी. मग दुसऱ्या दिवशी तो योगी परत आला, परत अलख निरंजन म्हटलं.
हां.
यावेळी ती स्त्री स्वतः भिक्षा घेऊन आली दारापर्यंत आणि तिने सरळ त्याच्या डोळ्यात बघितलं.
आणि मग?
आणि ती इतकी हरून गेली त्याच्या डोळ्यात की बस.
पण ती तर विवाहित होती ना? मग तिला नंतर काहीतरी वाटलं असेल.
हो, ती विवाहित होती, त्यामुळे तिला नंतर खूप अपराधी वाटलं, लाज वाटली की मी हे काय करते आहे.
स्वाभाविक आहे.
पण तरीही ते डोळे काही तिच्या डोक्यातून जात नव्हते.
म्हणजे एक प्रकारचा संघर्ष सुरू झाला होता तिच्या मनात. तिसऱ्या दिवशी काय झालं?
तिसऱ्या दिवशी योगी परत आला, अलख निरंजन म्हटलं. ती तर अक्षरशः धावतच गेली दाराकडे भिक्षा घेऊन.
अच्छा.
आणि भिक्षा दिल्यावर ती म्हणाली त्याला की तुमचे डोळे, त्यांनी मला पूर्णपणे जिंकून घेतलंय, असं वाटतंय की मी त्यात विरघळून जाईन.
अरे बापरे, थेट कबुलीच दिली तिने.
हो, ती म्हणाली, किंबहुना मी त्यात विलीन झालेच आहे.
एका संन्यासीसमोर असं बोलणं धाडसाचं काम आहे. मग योगी का म्हणाला? त्याची काय प्रतिक्रिया होती?
काही नाही, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर शून्य भाव. तो फक्त शांतपणे म्हणाला, अलख निरंजन, अलख निरंजन, आणि निघून गेला.
कमाल आहे, म्हणजे तिच्या बोलण्याचा काहीच परिणाम नाही.
अजिबात नाही. इथेच तर तो विरोधाभास दिसतो. तिची ओढ वाढत चालली होती आणि योगीची अलिप्तता.
कमालीची होती.
खरंय. मग पुढे काय झालं? कथा इथेच संपली नाही नक्कीच.
नाही नाही, खरा जो क्लायमॅक्स आहे तो तर पुढे आहे. पुढच्या दिवशी योगी परत आला, त्याच घरासमोर. त्याने अलख निरंजन म्हटलं. ती स्त्री आली दाराशी. पण आज योगीच्या हातात भिक्षापात्र नव्हतं, एक तबक होतं.
तबक? कसलं तबक?
योगी शांतपणे म्हणाला, तुम्ही काल म्हणाला होतात की तुम्हाला माझे डोळे खूप आवडले.
हो.
म्हणून मी ते तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. असं म्हणून त्याने ते तबक तिच्या पुढे केलं.
काय काय होतं तबकात?
त्याचे स्वतःचे डोळे. त्याने स्वतःचे दोन्ही डोळे काढून त्या तबकात ठेवले होते.
काय सांगताय? स्वतःचे डोळे काढून दिले?
हो, ते तिच्या हातात दिले, अलख निरंजन म्हटलं आणि तो तसाच निघून गेला.
हे तर म्हणजे विश्वास बसणार नाही असं आहे. याचा अर्थ काय? का केलं त्याने असं?
धक्कादायक आहे हे नक्कीच, पण सद्गुरूंनी जो अर्थ सांगितलाय तो खूप खोल आहे. ते म्हणतात की योगी स्वतः आंधळा झाला यासाठी की त्या स्त्रीचे आतले डोळे उघडावेत.
आतले डोळे म्हणजे?
म्हणजे तिची आंतरिक दृष्टी, ती त्या बाह्य रूपाच्या, त्या डोळ्यांच्या आकर्षणाच्या पलीकडे बघायला शिकेल. त्या अलख निरंजन तत्वाकडे तिचं लक्ष जावं.
अच्छा, म्हणजे ज्या गोष्टीचं आकर्षण होतं तीच गोष्ट काढून टाकली, जेणेकरून ती मूळ सत्याकडे बघेल, रंगापलीकडे, रूपापलीकडे.
अगदी बरोबर. हे कृत्य म्हणजे काय, तर परमतत्वासाठीची तीव्र ओढ आणि त्याचवेळी स्वतःच्या शरीराबद्दल, अस्तित्वाबद्दल कमालीचे उदासीनता. असंही म्हटलं आहे की असे जे योगी असतात ते कधीकधी अगदी लहान वाटणाऱ्या गोष्टींसाठी पण स्वतःचं जीवन देतात. त्यांच्या जगाबद्दल एक तीव्र आवड असते, पण स्वतःबद्दल कमालीची अनासक्ती.
आवड आणि अनासक्ती एकाच वेळी, विलक्षणच आहे हे.
हो ना, स्वतःच्या पलीकडे जाण्याचा हा एक अत्यंत टोकाचा मार्ग दिसतोय.
खरंच, ही कथा ऐकल्यावर अनेक प्रश्न उभे राहतात. मानवी क्षमता, त्याग, भक्ती या सगळ्याच्या सीमा काय असू शकतात?
आणि ते अज्ञेय, ते निराकार तत्व, त्याच्या शोधात इतकी निष्ठा आणि त्याचवेळी स्वतःबद्दल इतकी अलिप्तता कशी काय साधता येत असेल?
बरोबर. म्हणजे शेवटी हाच विचार मनात राहतो की ही जी टोकाची भक्ती आहे आणि ही जी स्वतःबद्दलची संपूर्ण उदासीनता आहे, हे आपल्याला मानवी शक्यतांबद्दल आणि त्या परमतत्वाच्या शोधाबद्दल काय सांगून जातं, यावर खरंच विचार करायला हवा.